हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन आयडियाज पाहत राहा. तर सध्या चालू आहे लगन सराई. लगन सराई चालू असल्यामुळं रुखवतासाठी खूप साऱ्या वस्तू बनवल्या जातात. तर आता एका मोकळ्या खोक्यापासून आपण बनवणार आहोत तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावन बनवण्यासाठी आपल्याला काय काय सामान लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. फक्त औषधाचं मोकळं खोकं किंवा कुठलंही मोकळं खोकं असलं तरी आपण तुळशी वृंदावन बनवू शकतो. हा पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला नवनवीन आयडियाज पाहायला मिळतील. चला तर पाहूया मग कसं बनवायचं आहे आपल्याला तुळशी वृंदावन. त्यासाठी मी एक औषधाचं मोकळं खोकं घेतलं आहे आणि फेविकॉल घेतलं आहे. फेविकॉल खोक्याला पूर्णपणे लावून घेतलो. त्यानंतर आईस्क्रीमच्या काड्या मिळतात मार्केटमध्ये, त्या अशा पद्धतीने चौकोनी सगळीकडं बॉक्सला लावून घेतल्यात. तर आता हे अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स आईस्क्रीमच्या काड्यामध्ये पॅक करायचा आहे. त्यासाठी फेविकॉल आणि एक मोकळं खोकं आणि आईस्क्रीमच्या काड्या लागणार आहे आणि नंतर रंगरंगोटी करण्यासाठी कलर लागणार आहेत आपल्याला. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सगळ्या आईस्क्रीमच्या काड्या पूर्ण खोक्याला लावून घेतलेल्या आहेत आणि आता याला सजवायचं आहे. त्यासाठी मग साईडने अशा चार काड्या मी लावून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपलं तुळशी वृंदावन तयार झालेलं आहे. त्यानंतर आता त्याला कलर द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी लाल कलर दिलेला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचा कलर द्यायचा आहे, जसा द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता, कारण जेव्हा आपण एखादी वस्तू चांगली उत्कृष्टपणे सजवतो तेव्हाच ती सुशोभित दिसते. तर मग हे पहा, अशा पद्धतीने मी हे तुळशी वृंदावन तयार केलेलं आहे आणि आता त्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, कारण तुळशी वृंदावनाला स्वस्तिक चिन्ह असेल तर अजूनच शोभून दिसेल. तर हे पहा, अशा पद्धतीने स्वस्ति स्वस्तिक चिन्ह काढून त्याला मी मोती लावलेले आहेत आणि अजूनही तुम्ही त्याला सजवू शकता. आईस्क्रीमच्या काड्यांना सगळीकडून लाल रंग दिलेला आहे आणि वरतून पांढऱ्या रंगाची डिझाईन केलेली आहे. त्याचबरोबर स्वस्तिकचं चिन्ह काढलेलं आहे. त्याला अजून डेकोरेट करण्यासाठी मोती लावलेले आहेत. तर मग तुम्ही अशा पद्धतीने रुखवतासाठी तुळशी वृंदावन बनवू शकता आणि तुमच्या रुखवतात अजून एका कमी खर्चात वस्तूची भर पाडू शकता. तर वृंदावन आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब. तर भेटूया पुन्हा असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.